नमस्कार मंडळी, तर आज आपण ना चपातीवरती बेसन पिठाचं मिश्रण घालून लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरात सगळेच अगदी आवडीने खातील असा पदार्थ बनवतोय. झटपट तयार होणारा तेवढाच पौष्टिक देखील आहे बरं का. त्यामुळे रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक छोटी वाटी बेसन पीठ. आता हा पदार्थ तुम्हाला किती प्रमाणामध्ये बनवायचा आहे त्यानुसार इथे तुम्ही बेसन पिठाचं प्रमाण वाढवू शकता. तर सर्वात अगोदर काय करूया, हे बेसन पीठ ना आपण एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊया. बेसन पीठ आपल्या एका वाटीमध्ये काढून झाल्यानंतर काय करायचं, यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचंय. तर अगोदर ना यामध्ये मी थोडंसं पाणी घालतेय, म्हणजे बेसन पिठाच्या गुठळ्या होणार नाही. याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून काढायच्या. तर इथे आपलं बेसन पीठ चांगलं मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता यामध्ये ना एकही गुठळी राहिलेली नाहीये. हे बघा, आता काय करूया, यामध्ये ना आपण थोडंसं पाणी घालूया आणि हे मिश्रण ना सरसरीत करून घेऊया. पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊया. चला, इथे आपलं बेसन पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, अशाच पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. आता यामध्ये ना आपण काही साहित्य घालूया. तर सर्वात अगोदर चवीपुरतं मीठ यामध्ये घालतीये, पाव चमचा जिरे, त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपण हळद घालूया. त्यानंतर एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर थोडासा बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. त्यानंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. तर तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर थोडासा बारीक चिरलेला कोबी यामध्ये घालतीये, सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. आता यामध्ये घातलेलं सर्व साहित्य आपल्याला पुन्हा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपल्या बेसन पिठामध्ये घातलेल्या सर्व भाज्या छान अशा एकजीव करून झालेल्या आहेत. आपलं हे मिश्रण बनवून तयार झालंय. हे बघा, आता हे मिश्रण आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी ना कणकेचा गोळा घेतलेला आहे. हे बघा, आपण आता याची ना चपाती लाटून घेऊया. त्यासाठी थोडासा ना सुक्या पिठामध्ये याला घोळवून घ्यायचा आहे. त्यानंतर पोलपाटावर ठेवण्याची ना चपाती लाटून घेऊया.
चला, इथे आपली चपाती छान अशी लाटून झालेली आहे. हे बघा, खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, अशी मध्यम स्वरूपाची ही चपाती मी लाटून घेतलेली आहे. आपण आता ही चपाती ना तव्यामध्ये घालूयात. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आता ही चपाती ना यामध्ये घालतीये. चपातीची एक बाजू आपली थोडीशी भाजून झाली की ही चपाती ना आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आता चपातीची एक बाजू ना आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. हे बघा, छान असा दाब देत देत याला भाजून घेऊया, म्हणजे चपाती कुठेही कच्ची राहणार नाही. तर इथे आपल्या चपातीची एक बाजू चांगली भाजून झाल्यानंतर आपण चपाती पलटी करून घेऊया. चपातीच्या भाजलेल्या बाजूवरती ना तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान असं लावून घेऊयात. खूप जास्त जाड थर द्यायचा नाहीये, तर अशी पातळ लेअर करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने छान असं पसरवून घेऊयात. तर इथे हे बेसन पिठाचं मिश्रण चपातीच्या छान असं काठोकाठ मी लावून घेतलेलं आहे. हे बघा, आता हे मिश्रण थोडंसं सुकलं ना की आपण ही चपाती पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता बेसन पिठाचं मिश्रण पूर्णपणे सुकलेलं आहे. आता यावरती ना आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तर इथे तुम्ही तेल, तूप, बटर तुम्हाला हवं ते लावू शकता. साईडने देखील तेल सोडून घेऊया. ही चपाती ना आपल्याला पलटवून घ्यायची आहे. पलटी केलेली बेसन पिठाची बाजू ना आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाहीये बरं का. लो फ्लेमवरतीच आपल्याला ही चपाती छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. आपण आता ही चपाती ना पुन्हा पलटवून घेऊया. तर इथे आपली बेसन पीठ लावलेली सगळी बाजू छान अशी भाजली गेलेली आहे. हे बघा, कुठेही कच्ची राहिलेली नाहीये. आता यावरती ना आपल्याला चीज किसून घालायचंय. चीज आपल्याला सगळ्या बाजूने छान असं किसून घालायचंय. हे बघा, आता चीज म्हटलं की मुलांना अगदी आवडीने खातात, त्यामुळे भरपूर असं चीज यावरती ना किसून घालायचंय. चीज घालून झालं की हे चीज ना आपल्याला चांगलं मेल्ट करून घ्यायचंय. यावरती घातलेला चीज छान असं मेल्ट करून झालेलं आहे. हे बघा, आता हा नाश्ता आपला बनवून तयार झालेला आहे. आता ह्या नाश्त्याला काय नाव द्यायचं मला कमेंट करून नक्की सांगा. आपण आता हा काढून घेऊया. तर हा नाश्ता मी पोलपाटावरती काढून घेतेय. आपण याला ना कट करून घेऊयात. तर इथे मी पिझ्झा कटरच्या साहाय्याने कट करून घेतेय. नाश्ता कट करून झाल्यानंतर आपण हा काढून घेऊया. हे बघा, दिसायला अतिशय सुंदर दिसतोय, तेवढाच पौष्टिक देखील आहे आणि चवीला तर अप्रतिम लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.